Hello everyone, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं welcome. तर आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा होणार आहे. जसे की आपले नेहमीचे ब्लॉग असतात, डेली ब्लॉग म्हणा किंवा बाहेर फिरायला किंवा किचनमधले जे आपले डेली लाईफचे ब्लॉग असतात, त्याच्यापेक्षा आज थोडासा वेगळा व्हिडिओ होणार आहे. आणि तो म्हणजे मी आज ज्वेलरी Collection घेऊन आलेला आहे घेऊन आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी माझ्याकडे जे जे मंगळसूत्र घेतलेत किंवा वरती इथं घेतलेले नेकलेस किंवा माझ्याकडे जे जे आहे ते इथं आता मी सगळा पसारा मांडून ठेवलेला आहे, जे एक एक करून दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लेटेस्ट भरपूर डिझाईन Collection आलेलं आहे, भरपूर ज्वेलरी तुम्हाला हवे तसे. आता जसं की आम्ही इथं मला काही घ्यावं वाटलं की मग इथं मी पिंपरी मार्केटला जाते, आपला व्हिडिओसुद्धा आलेला आहे. नंतर त्याच्यावर अजून छान आपल्याला व्हरायटी जिथं भेटते ते तुळशीबाग, पुण्यातलं खास शॉपिंग सेंटर, तिथंही माझं नेहमी जाणं येणं होतेच. आणि मग आता माझे म्हणजे लेटेस्टमधले ज्वेलरी नाहीत, म्हणजे आधी बऱ्याच दिवसापासून जे जे घेऊन ठेवले मी ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं, आता तुम्ही माझे फ्रेंड म्हटल्यानंतर मला शेअर करावं वाटणारच ना. <laughs> तर तसंच आता मी आज शेअर करणार आहे. बराच दिवस झाला हा व्हिडिओ बनवणार होते. चला आता व्हिडिओला जास्त वेळ न लावता स्टार्ट करूया. तर पहिलं मंगळसूत्र हे आहे. आणि हा ह्याच्यामधले बरेचसे माझे हे पण आहेत, ऑनलाईन सुद्धा मागवलेले आहेत, ते सुद्धा मी दाखवेल. सॉरी, थांबा थांबा. हे आहे पहिलं. हे इथं ह्याला काय म्हणतात, मणी आहेत चेनमध्ये मणी, आणि पूर्ण इथं ब्लॅक आहे. आणि हे दोनच ठिकाणी आहे. आणि हे मंगळसूत्र जे आहे ना, मी नंतर लावलेलं आहे असं. तसं मी बरंच करत असते. मी मला जर नाही आवडलं तर मग मी ह्याचं त्याला त्याचं याला मला चालूच असते, कारण की खाली असते ना लावायला, आपल्याला चेंज करू शकतो आपण. मला वाटतं सगळेजण असेच करतात बऱ्याच जणी. तर मला हे ऑनलाईन बघते वेळी ह्याची हाईट मला म्हणजे हाईटला अशी जास्त वाटली, पण ऑनलाईन असं होते, आल्यानंतर मग हाईट कमी वाटलं, कारण की त्याची जी हाईट कमी आहे त्याच्यासाठी छान आहे, पण माझी हाईट कमी आहे, सॉरी माझी हाईट जास्त आहे, त्याच्यामुळं माझ्या हाईटला हे थोडंसं कमीच पडते, म्हणजे इथंपर्यंतच येते, असं लांब पाहिजे होतं हे, पण कमी पडते. काय आता ऑनलाईन आलंय तरी घालते मी अधूनमधून, छान आहे हे पण, ह्याची पॉलिश वगैरे काही गेली नाही. त्यानंतर नेक्स्ट आहे हा, हा मंगळसूत्र, याचं नाव काय आठवण्यात नाही आठवत नाही मला, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, नंतर आठवल्यावर सांगेल मी. आणि हे सुद्धा खूप सुंदर आहे, हे सुद्धा मी ऑनलाईनच मागवले. ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटून जातील तुम्हाला. मेशोवरती मागवले मी हे. ह्याच्यामध्ये अशा तीन चैन आहेत बघा इथं, नंतर मध्ये अशी डिझाईन आणि नंतर याचं मंगळसूत्र खूप आवडलं मला, असं मस्त आहे. हे हाईटला छान आहे आणि नेहमी काठाच्या साडीवर खूप छान वाटतंय. आता आपला मराठी मेकअप असतो ना, त्याच्यामध्ये खूप सुंदर दिसते. एक एवढं सिंगल घातला आणि मोठे झुमके वगैरे कानातले घातले ना तर खूप छान वाटतं. ह्याच्यासोबत कानातले सुद्धा आलेत, आता ते कुठं आहेत मी काढले नाही, पण कानातले सुद्धा असे आहेत. कानातल्याची डिझाईन हीच आहे कानातल्याची. तर हे असं आहे. ह्याची हाईट छान आहे बरं, ह्याचा हाईटचा काहीच प्रॉब्लेम नाही. नंतर नेक्स्ट आहे हे असं, हे पण छान आहे. आता याच्या तीन ठिकाणी साखळी आहेत बघा, तीन कसं, हां तीनच, एक दोन तीन चार ठिकाणी, त्याच्यामुळं हाईट आहे ह्याची, पण मला अजून थोडं हाईट पाहिजे होती. मला ना मंगळसूत्र असे जरा लॉंगच आवडतात, लांब इथंपर्यंत थोडेसे, असे शॉर्ट आवडत नाही. तर त्याला काय जुगाड केले ते दाखवते मी. <laughs> याच्या मागे हे ला लावले मी दोरी, हे असते ना आपल्या कोणत्याही नेकलेसला वगैरे, ते लावले मी हे. बघू असं तेवढं चांगलं वाटत नाही मागे हे दोरी, ह्याला असं इथं चेन असलेलंच बरं वाटते, पण मी म्हटलं हाईटसाठी थोडंसं हे काहीतरी जुगाड करावं म्हणून हे लावले. पण खूप सुंदर आहे हे, मस्त आहे पण. इथं नाजूक अशा साखळ्या आहेत आणि त्याच्या बाजूला छोटे छोटे मोती आहेत आणि ह्याचं मंगळसूत्र पण छान आहे, असं मस्त आहे. यानंतर नेक्स्ट आहे, हे तर खूप जुनी बऱ्याच दिवसाखाली डिझाईन आलेली आहे. हे घेतले मी पिंपरी मार्केटला, पिंपरी मार्केटला घेतले. खूप छान छान असतात हा पिंपरी मार्केटला. आता तर भरपूर नवीन नवीन डिझाईन आलेले आहेत आणि खूप छान भेटते. आणि मेन म्हणजे पॉलिश वगैरे जात नाही. आता सध्या ज्वेलरी जी नवीन नवीन येते ना, असं म्हणजे अधूनमधूनच घालतो ना आपण, नेहमी नेहमी कुठं घालतो, त्याच्यामुळं पॉलिशचा काही प्रश्नच नाही. हे असं, हे तर कुठल्याही साडीवर आपण डेली घालू शकतो, डेली आपण हे फोटो खूप छान येतात ना ह्याच्यामध्ये, खूप सुंदर असे फोटो येतात. हे तर हाईटला भरपूर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. एक मिनिट घालून दाखवते. असं ड्रेसवर सुद्धा घालू शकतो आपण, एवढे छान मस्त आहे. आता याच्यामध्येच मी सिल्वरचं घेतलंय.
सेम तसाच आहे, काहीच ह्याच्यामध्ये हे नाही, एवढंच की सिल्वर. आता सिल्वर आपल्या सिल्वर काठ असते ना साडींचे वगैरे, त्याच्यावर खूप छान वाटते हे. ह्याच्यावर सिल्वर काय म्हणतात इयरिंग्स आणि बांगड्या पण सिल्वर असल्या ना खूप सुंदर दिसते, खूप सुंदर. आणि ड्रेसवर सुद्धा वेअर करू शकतो आपण, खूप छान दिसते हे. ह्याला सुद्धा तसंच आहे, सिल्वर मोती आणि पेंडंट खूप छान आहे याचं, मस्त आहे पेंडंट. आणि ह्याच्यावरचेच कानातले दाखवते तुम्हाला, असे आहेत कानातले, खूप छान आहेत कानातले. कानातले आपण ड्रेसवर सुद्धा घालू शकतो असं. आणि नेक्स्ट आहे आता मोत्याचं दाखवणार आहे मी. मोतीचे पण खूप छान छान ज्वेलरी भेटायला लागले. नेक्स्ट आहे हे, ह्याचा आत्ता माझं हातूनच मोती निघाला, ह्याचा मोती म्हणजे हा खडा असतो ना, हा आत्ताच निघाला जस्ट. हे पण खूप भारी दिसते, एकदम छान असं आहे. आणि ह्याची अशी डिझाईन. आता याला तुम्ही दुसरे पेंडंट कुठले लावू शकता तुम्ही ह्याच्या ठिकाणी, आणि खूप छान दिसते दुसरं कुठलेही पेंडंट लावलेलं. यालाही तुम्ही हाईटला कमी जास्त वगैरे करू शकता. आणि याच्यावरचे कानातले आहेत असेच आहेत हे, हे आहे त्याच्यावरचे कानातले, सेम आहे पेंडंटला मॅच होतील असे याचे कानातले, मस्त असे कानातले खूप आवडले मला बघितले बघितले. म्हणजे आपण कधी समजा असा मंगळसूत्र वगैरे घातलो तर याच्यावरती आपण पटकन घालू शकतो, खूप खूप सुंदर आहेत कानातले. यानंतर आहे हे, हे माझ्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस मागवले होते मी, हे पण ऑनलाईनच, खूप आवडलं मला खूपच. एकदम नाजूक साडीवर एवढं छान दिसतंय हे. एक मिनिट मी छान असं जव जवळून दाखवते. हे असे दोन मागवले होते मी माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी. आईची थोडीशी वेगळी होती डिझाईन, पण एवढी छान डिझाईन आहे हे. ह्याचं पॉलिश सुद्धा एवढं छान केलेलं आहे, एकदम असं हे नाही, असं काय म्हणतात एकदम असं डार्क पॉलिश नाही, असं एकदम आपलं जे असतंय ना गोल्डचं पॉलिश, तसं पॉलिश आहे हे. खूप छान आहे, खूप छान. साडीवर घातलं ना एकदम भारी दिसते.
असं त्यातल्या त्यात आपला मराठी मेकअप असतोय, मराठी मेकअपवरती खूप छान दिसतोय. ऑनलाईनच मागवलेलं आहे. यानंतर नेक्स्ट आहे, हे पण वरचंच आहे नेकलेस. हे मी घेतलंय तुळशीबागला. हे पण खूप मस्त आहे. याच्यावरती सुद्धा कानातले आहेत, कॉप कॉपरमध्ये आहे. याच्यावरती हे कानातले, हे कानातले असे मस्त आहे. पण हे पण आपण कानातले सुद्धा कशावरही घालू शकतो. आणि हे घातल्यावर एवढं सुंदर वाटतं. ह्याच्या मणी जे आहेत ना, म्हणजे पूर्ण गळा भरून एकदम भारी वाटते. खाली लॉंग मंगळसूत्र घातलं ना, झालं पूर्ण रेडीच आपला मेकअप. यानंतरचं आहे कानातले कुठे गेले, एक मिनिट. हे वाला, हे तर ह्याला तर मी भरपूर वापरलंय, भरपूर. ह्याचं अमेरिकन डायमंड आहे वाटतं, मला काही लक्षात नाही. जेव्हा आम्ही हैदराबादला होतो ना राहायला, तिथं घेतलेलं आहे मी. काहीच झालं नाही ह्याला, काहीच आहे तसं आहे. भरपूर वेळेस वापरलं ह्याला मी. नाही ह्याचं पॉलिश केले नाही, ह्याची चमक गेले. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. आणि ह्याच्यावरती कानातले, कानातले तर मी नेहमी ड्रेसवर ड्रेसवरती वगैरे हे वापरते कानातले असे. आणि ह्याला हे मॅच व्हायसारखं ह्याचं पेंडंट असं. आता ह्याला तुम्ही दुसरी चेन वगैरे वापरू शकता. तुम्हाला दुसरं ब्लॅक, प्लेन ब्लॅक आवडत असेल किंवा गोल्ड, असं तुम्हाला पाहिजे तसं ह्याला वापरू शकता. किंवा हे लॉंग आहे, लॉंग आहे तुम्हाला इथं जर वरतीच हाईटला जर जास्त नको असेल तर तसं पण तुम्ही एवढं जर पाहिजे असेल तर खूप सुंदर वाटतं हे. जीन्सवर सुद्धा छान वाटतं हे, एवढं मस्त आहे हे. आणि ह्याला काहीच झालं नाही, आहे तसं आहे. म्हणजे आतापर्यंत जेवढे जेवढे मी ज्वेलरी घेतले त्याचं पॉलिश वगैरे काहीच गेलं नाही. छान लागलेत मला ज्वेलरी सगळे. यानंतर नेक्स्ट आहे, आता मी फक्त मंगळसूत्र कलेक्शनच दाखवत नाही, माझं ज्वेलरी जे जे आहेत ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे.
नेक्स्ट आहे हे लॉंगच आहे आणि हे पण खूप छान आहे खूप. हे हैदराबादला आम्ही होतो ना तेव्हाच घेतलेलं आहे. मग तिकडे साऊथ वगैरे ज्वेलरी जास्त चालते ना, मग तिथं मी बऱ्याच ज्वेलरी घेतलेल्या आहेत तिथं हैदराबादला. बघू आणखीन एक, आता हा तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. आता आम्ही हैदराबादला होतो, नंतर इथं पुण्यात आलो राहायला, असं आमच्या इकडे तिकडे राऊंड झाले. तर ज्वेलरी तिथे गेल्यानंतर घ्यावंच वाटतंय. मग खास तिकडे हैदराबादचा हैदराबादला जे जे ज्वेलरी घेतले ते नक्कीच मी नवीन दुसरा व्हिडिओ करेल. तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला बघायला आवडेल का. तर चला, हे आहे खूपच छान आहे. खाली मोती आहे त्याच्या, असं लॉंगच आहे आणि आपल्याला हाईटनुसार ह्याला करता येते कसं पाहिजे ते. असं खूप छान आहे डिझाईन असं. आणि ह्याच्यावर सुद्धा कानातले आहेत बरं का. हे सुद्धा एक मिनिट घालून दाखवते, घातल्यावरच आपल्याला समजेल याची डिझाईन कशी आहे. उलट झाले का? नाही नाही, असं. आणि ह्याच्यावरचे कानातले आहेत असेच सेम, खूप छान कानातले. आता हे मला वाटलं बघितल्यावर, मी घेतल्यावर हा खूप मोठे वाटतात कानातले, पण पूर्ण आपण रेडी झालो ना, साडी वगैरे छान मेकअप वगैरे केल्याच्या नंतर हे एकदम सुंदर वाटते सेट आपल्यालाही. ह्याच्यावरचे फोटो खूप छान छान आहेत माझे. असं डिझाईन खूप छान आहे कानातल्याच्या. यानंतर आहे हे, हे तर खूप चाललं मार्केटमध्ये, खूप चाललंय नेकलेस, म्हणजे प्रत्येकाकडे आहेच असं वाटतंय मला. खूप जणांना आवडलं सुद्धा त्यावेळेला, हे जेव्हा नवीन नवीन आलं होतं ना त्यावेळेस. मस्त आहे पण. मस्त.
यानंतर आता सगळ्यात हां दोन राहिले अजून. मी आहे तेवढी सगळी ज्वेलरी तुम्हाला दाखवता येते म्हणून घेऊन बसले. आता माहीत नाही व्हिडिओ मोठा झाला असेल. आता हे नेक्स्ट आहे, हे हे पण खूप छान वाटतंय बरं. इथं दोन डबल डबल चे हे आहे याची साखळी काळ्या मण्याची, त्याच्यामुळं खूप भारी वाटतंय. आणि इथं मोठ्या मोठ्या मण्या आहेत आणि खाली पण एक मोठी मणी आहे, त्याच्यामुळं मस्त आहे ह्याची पण डिझाईन. लॉंग एखादं मंगळसूत्र घातलं आणि वरती हे घातलं तर खूप छान वाटतंय. आणि सगळ्यात शेवटचं हे हे माझ्या लग्नातलं आहे बरं का, अजूनसुद्धा सांभाळून ठेवले मी, आठवण माझी. आणि ह्याला काहीच झालं नाही. मेन म्हणजे माझं ज्वेलरी असू द्या, कुठलेही कपडे वगैरे काही असू द्या, व्यवस्थित ठेवायची सवय मला, जसल्या जसंच्या तसं राहतं माझं. आणि हा असा आहे नेकलेस माझ्या लग्नातल्या आठवणीचा, खूप सुंदर असा. आणि याच्यावरती कानातले आहेत सेम तसेच, थोडंसं हे झालंय, असे कानातले त्याच्यावर मॅच होतील असे असे. तर चला, असं होतं आजचं माझं पूर्ण जे जे माझ्याकडे ज्वेलरी आहे किंवा माझ्याकडे गोल्ड सिल्वरमधलं जे जे मी मागवले आहे किंवा खरेदी केलेले आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर कमेंट करून सांगा, लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओही मोठा झाला आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण माझी जे जे मी ज्वेलरी खाली जे पसारा मांडून ठेवला आहे ना, सगळी ज्वेलरी तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर चला आजच्या व्हिडिओला इथंच थांबूया आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.